महापालिका निवडणुकीच्या तोंडावर इतर पक्षांमधून इन्कमिंग करून घेण्यावरून वादात आणि चर्चेत असलेले गिरीश महाजन त्यांच्या होम पिच Jalgaon महापालिकेत मागील यशाची पुनरावृत्ती करणार का, की Jalgaon त शिंदे सेनेचे gulabraopatil प्रभाव दाखवणार? भाजपने ज्या पद्धतीनं मागील निवडणुकीत एक हाती बहुमत मिळवलं त्याची पुनरावृत्ती होणार का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शशिकांत हिवरकर आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पंचनामा प्रभागाचा कौल मतदारांचा या सिरीजमध्ये आपण आज पाहणार आहोत Jalgaon महानगरपालिका. Jalgaon मधील सध्याचे सर्वात चर्चित नाव म्हणजे भाजपचे मंत्री गिरीश महाजन आणि सर्वात प्रभावी पक्ष म्हणजे भाजप. महाजनांच्या जोडीला आणखीन एक नाव Jalgaon त आहे, ते म्हणजे आमदार सुरेश भोळे. सध्या Jalgaon मध्ये सब कुछ भाजपा अशी परिस्थिती आहे. असं जरी असेल तरी काही वर्षांपूर्वी किंवा मागच्या महापालिका कार्यकालावधीमध्ये आणखीन एक मोठं नाव इथं होतं, ते म्हणजे शिवसेनेचे suteshdadajain. suteshdadajain आता राजकारणात सक्रिय नसले तरी Jalgaon च्या राजकारणावर त्यांचा जवळपास चार एक दशक प्रभाव आणि वजन राहिलं आहे. मागील महापालिका निवडणुकीत गिरीश महाजन यांनी सुरेशदादा यांची प्रदीर्घ कालावधीतील सत्ता उलथवून टाकत भाजपची एक हाती सत्ता आणली. या निवडणुकीत भाजपनं 57, शिवसेनेनं 15 तर MIMनं 3 जागा मिळवल्या. congress आणि राष्ट्रवादी congress इथं खातंही उघडू शकली नव्हती. 2018ला गिरीश महाजन यांनी सत्ता मिळवल्यानंतर पहिली 2.5 वर्ष महापौरपद हे सध्या आमदार सुरेश भोळे यांची पत्नी सीमा भोळे यांच्याकडे होतं. त्यावेळी शिवसेनेचे सुनील महाजन हे पालिकेमध्ये विरोधी पक्षनेते होते. 2.5 वर्षानंतर शिवसेनेचे सुनील महाजन यांच्या पत्नी शिवसेनेच्याच नगरसेवक असणाऱ्या जयश्री महाजन या महापौर झाल्या, ज्यात भाजपचे 30 नगरसेवक फुटले आणि त्यांनी जयश्री महाजन यांना मतदान केलं. MIMनं देखील जयश्री महाजन यांना मतदान केलं. त्यामुळं भाजपचे बहुमत असून देखील महापौर मात्र शिवसेनेचा झाला. त्या अगोदरपासूनच जयश्री यांचे पती सुनील महाजन हे विरोधी पक्षनेते होते. म्हणजे महापौर पद आणि विरोधी पक्षनेतेपद एकाच घरात होतं. जेव्हा या गोष्टी घडल्या तेव्हा shivsena एकसंध होती आणि शिवसेनेची Jalgaon त प्रभावी पक्ष म्हणून ताकद होती आणि ती ओळख मिळवून दिली होती सुरेश जैन यांनी. Jalgaon चा कारभार काही दशकं शिवसेनेच्या माध्यमातून चालवणारे सुरेश जैन हे कालांतरानं घरकुल योजनेत दोषी आढळल्यानं त्यांच्यावर कारावास आणि दंड अशा दोनही शिक्षा कोर्टानं सुनावल्या. जैन यांच्यासोबतच तत्कालीन काही नगरसेवक देखील दोषी सिद्ध झाले. पुढे सुरेश जैन हे राजकारणात तितकेसे सक्रिय राहिले नाहीत. यामुळे आपसुकच त्यांच्यासारखा मातब्बर नेता या निवडणुकीत नसेल, ज्यामुळे गिरीश महाजन यांच्याकरता ही जमेची बाजू असेल. असं असलं तरी gulabraopatil यांना विसरून चालणार नाही. shivsena शिंदे गटाचे gulabraopatil हे देखील Jalgaon चेच. राज्यात युतीनं एकत्र लढायचं ठरवलंय. गिरीश महाजन आणि gulabraopatil यांच्यात वारंवार त्या अनुषंगानं चर्चा होत आहेत. भले निर्णय अद्याप झालेला नसला तरी गिरीश महाजन यांची वक्तव्य महायुती म्हणून लढण्याला पूरकच आहेत.
या दोघांसोबतच नुकतेच राष्ट्रवादी शरद पवार गटातून ajitpawar गटात गेलेले gulabraodeokar देखील आहेत, कारण NCPचा ajitpawar गट हा देखील महायुतीचाच भाग आहे. मागील कार्यकाळात ज्या सुनील महाजन यांनी आपली पत्नी जयश्री महाजन यांना भाजपचे नगरसेवक फोडून महापौर केलं, त्यांच्यावर नंतर पाईपलाईन चोरीचे आरोप झाले. त्यानंतर सुनील महाजन हे सध्या भाजपमध्ये आहेत. वरवर पाहता भाजपसाठी सोपी असणारी ही निवडणूक तितकीही सोपी नाही किंवा एकतर्फीही नाही. जागा वाटपाचा मुद्दा अद्याप निकाली निघाला नाहीये. gulabraopatil आणि गिरीश महाजन यांच्यात अद्यापही फायनल निर्णय झाला नाहीये. सोबत युतीचा हिस्सा म्हणून राष्ट्रवादी congress ajitpawar गटाला देखील काही जागा द्याव्या लागतात. त्यात सुनील महाजन यांच्या भाजप प्रवेशावर आमदार सुरेश भोळे हे नाराज आहेत, कारण महापालिकेच्या मागील कार्यकाळात याच सुनील महाजन यांनी भाजप नगरसेवक फोडून शिवसेनेची सत्ता आणली होती. तिथे Jalgaon मध्ये महाविकास आघाडीतील shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट 38 जागांवर आणि राष्ट्रवादी congress शरद पवार गट 37 जागांवर महाविकास आघाडी म्हणून सोबत लढतील. त्यांच्यासोबत असणाऱ्या इतर घटक पक्षांना देखील आघाडी म्हणून लढताना सोबत घेतलं जाईल, असं shivsena udhavthakare गटाचे माजी आमदार संतोष चौधरी म्हणतात. जागा वाटपाचा मुद्दा निकाली निघाल्यानं या महानगरपालिका निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी congress शरद पवार गट महाविकास आघाडी म्हणून सामोरे जाणार हे तर निश्चित आहे. मात्र काँग्रेसकडून अद्यापही Jalgaon महापालिकेबद्दल काही घोषणा झालेली नाही. या निवडणुकीमध्ये MIM देखील मागील निवडणुकीत 3 जागा मिळवल्यानंतर आत्मविश्वासानं उतरेल. यानंतर Jalgaon महानगरपालिकेतील समस्या पाहूयात. Jalgaon शहरात रस्ते सुधारण्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अंतर्गत रस्त्यांची ठिकठिकाणी दुरावस्था झाली आहे. महापालिकेचा पाणी पुरवठा देखील विस्कळीत आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारणं गरजेचं आहे. महापालिका शाळांची दुरावस्था झालेली आहे. महापालिकांचे दवाखाने अपुरे आहेत. जिथे आहेत तिथे स्वच्छता, कर्मचारी आदी गोष्टींची वानवा आहे. असे अनेक प्रश्न या महानगरपालिकेसमोर आहेत. तुम्हाला काय वाटतं, Jalgaon महापालिकेत कोणाची सत्ता येईल? भाजप बहुमत मिळवेल का? याबद्दल तुमची मतं तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.